नमस्कार मंडळी, आणि आमचं आता कोल्हापूर दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही महाबळेश्वरला आता थोड्या वेळातच पोहोचणार आहोत. आणि पहिलं जे पॉईंट आम्हाला दिसलं आहे ते आहे मार्जुरी पॉईंट. तिथे आता आम्ही पोहोचलो आहे.
ए दुसरा पण आला हलकट.
कसा ग हलकट.
मोबाईल घेऊन जाईल हो. ए, माझा मोबाईल तुमच्याकडे आहे ना? हो हो. चला निकिता. दादूस, दादूस कसा आहेस दादूस?
आता आम्ही दुसऱ्या पॉईंटला पोहोचलो आहे.
तिकडे जायला लागले कोपऱ्यात असं कोणात. आणि आता आम्ही आलो आहोत इको पॉईंटला.
येलो मंकी आणि ब्लॅक मंकी.
विहान ओरडून फायदा नाही.
ओरडायचं.
ओरडू दे ना.
नाव घेतलं.
आणि आम्ही इथे आलो आहे, पण सगळीकडे समोर सगळं धुकं पसरलेलं आहे, त्याच्यामुळे समोरचं काही आम्हाला दिसत नाही आहे. 2-3 पॉईंट आहेत एकाच ठिकाणी.
म्हणजे इथून काय काय दिसत?
करायचं का? देऊ का हे?
दिसेल दीदी, दीदी दिसेल. हो दीदी दिसेल.
इकडे भरपूर अशा छान छान व्हरायटीमध्ये पर्स आहेत, हॅट आहेत, टोप्या आहेत आणि खूपच छान वातावरणसुद्धा आहे. आणि असं वातावरण असल्यावर मग भजी तर झालीच पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही कॉर्न भजी आणि कांदा भजीसुद्धा खाल्ली. आणि इकडे भरपूर असे पॉईंट आहेत बघायला, ते आता आमचे बघून झालेले आहेत आणि आम्ही थोड्याच वेळात विना लेक वर जाणार आहोत बोटिंगसाठी. तर आता आम्ही निघतोय विना लेकसाठी.
आता झाडी कापलेली असते.
मी आता जिथं आहे तिथं फिरायचं आणि मग कुठे जायचं?
आम्ही निघालेलो विना लेकला बोटिंगसाठी, पण पोचलो विना लेकजवळ आणि बोटिंगसाठीचा तो जो रूट आहे तो वेगळा आहे. आता आम्ही पुन्हा इकडनं निघतोय आणि ज्या ठिकाणी विना लेकला बोटिंगचा रूट आहे तिकडे आम्ही आता जाणार आहोत.
दीदी बघ तुला कुठला पाहिजे तो.
बोटिंग करण्यासाठी जे तिकीट लागणार आहे ते आता आमचं काढून झालेलं आहे आणि आता बोटीची वाट बघतोय आणि आम्ही घेणार आहोत आता बोटिंगची मज्जा.
ए ऍक्सिडेंट होईल.
तुम्ही आमच्याकडे व्हिडिओ, आम्ही तुमच्याकडे फोटो पण तुम्ही.
हाय रे.
मला थंडी वाजते विहान दादा.
आमची आता बोटिंग झालेली आहे आणि आता आम्ही निघालोय परतीच्या प्रवासाला. आणि वातावरण बघितलं तर बघा किती सुंदर मस्त असं झालेलं आहे.
खालीच महाबळेश्वर. तसं नाही. 3 किंवा 4 बंदच करा. 3 किंवा 4च घ्यायचे आणि जेवणार नाही का?
रात्रीचं जेवण आम्ही सासवडमधील ग्रँड मल्हार या हॉटेलमध्ये केलं आणि आमचा प्रवास व्यवस्थित आणि खूप छान झाला. मज्जा आली खूप प्रवासामध्ये. खूप दिवसांपासूनची इच्छा होती आणि ती आता पूर्ण झालेली आहे. खूप छान वाटतंय. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.